श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तर येणाऱ्या गुढीपाडव्याच्या मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तीस मार्चला गुढीपाडवा आहे. तर यावर्षी गुढीपाडव्याला सोने नाही घेतले तरी पण चालेल, पण एक वस्तू नक्की खरेदी करा, घरात कायम सुख समृद्धी नांदेल. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आणि शुभता आणणारा सण. या दिवशी काही खास वस्तू घरामध्ये आणल्यामुळे घरामध्ये संपत्ती, सौख्य आणि समृद्धी वाढते. मग त्या वस्तू नेमक्या कोणत्या? धार्मिक मान्यतेनुसार शुभ मानल्या जाणाऱ्या त्यातल्या त्यात सणासुदीला आवर्जून या वस्तू घेतल्या पाहिजे, ज्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समाधान नांदते आणि आपलं वर्ष आयुष्याचं आनंदाचं जातं. तर तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा व कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, लिहायला विसरू नका. तर यावर्षी तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे गुढीपाडवा. या दिवशी आलेली आहे चैत्र शुक्ल प्रतिपदा. या दिवशी सर्वजण आपापल्या घरी गुढी उभारत असतात आणि नवीन वर्षाचे स्वागत करतात. साडेतीन मुहूर्तापैकी पूर्ण एक मुहूर्त असल्यामुळे हा दिवस आपण सणाप्रमाणे साजरा करतो आणि या दिवशी नवीन वस्तू, वाहन, जमीन, जागा, नवीन व्यवसाय काही खरेदीसाठी हा दिवस आपण उत्तम मानतो. त्याचप्रमाणे नवीन व्यवसाय सुरू करणे, नव्या घराची वास्तुशांती करणे, गृहप्रवेश करणे इत्यादीसाठी सुद्धा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुढीपाडव्याला आपण काय करतो तर गुढी उभारतो. गुढीचा अर्थ काय होतो? संपत्ती आणि विजयाचे प्रतीक. तर अशी ही संपत्ती आणि विजयाचे प्रतीक असलेली गुढी गुढी उभारणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यासाठी आपल्याला एक वेळूची म्हणजेच बांबूची काठी लागते. ही आपण स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून घ्यायची एखाद्या कापडाने, आणि या काठीवर आपण एक चकचकीतपणा येण्यासाठी एखादं सुगंधित तेल देखील लावू शकतो. त्यानंतर गुढीला रेशमी वस्त्र आपण लावायचं, नवीन वस्त्र. त्यामध्ये आपण खास करून भगवा, पिवळा किंवा गुलाबी लाल असा रंग निवडायचा आहे. फक्त काळा रंग आपल्याला यासाठी वापरता येत नाही, कारण एक शुभ ध्वज म्हणून आपण गुढी उभारतो. तर अर्थातच काळा रंग म्हणजे निषेधाचे प्रतीक असल्यामुळे काळा रंग वापरायचा नाही. तर गुढीवर आंब्याची पानं, कडुनिंबाची डहाळी, फुलांची माळ, साखरेच्या गाठीची माळ, तसेच चांदी किंवा तांब्याचा कलश उपडा पाटीवरती लावायचा आहे. तर त्या दिवशी आप गुढीपाडव्याच्या त्या दिवशी आपल्याला अशा प्रकारे गुढी उभा करून गुढीची पूजा करायची आहे. आणि गुढी गुढीपाडव्याच्या दिवशी सोने, चांदी, लक्ष्मीची मूर्ती हे घेणं खूप शुभ मानलं जातं. तर आताच्या काळामध्ये सोनं चांदी खूप महाग झालेलं आहे, म्हणजे सोन्या चांदीचे भाव गगनाला व भिडलेले आहेत. त्यामुळं प्रत्येकाला शक्य नसतं सोनं चांदी घेणं. तर आपण कोणत्या वस्तू खरेदी करू शकतो गुढीपाडव्याच्या दिवशी ते आपण बघूयात. तर पहिली वस्तू म्हणजे हळदी कुंकू आणि गंध. तर हळदी कुंकू आपण कशासाठी वापरतो? शुभता आणि मंगल कार्यासाठी. भले आपण एखादी सोन्याची वस्तू घेतली, चांदीची वस्तू घेतली तर ती कपाटातच राहणार आहे, तिजोरीमध्येच राहणार आहे. तर हळदी कुंकू हे आपण शुभ कार्यासाठी वापरतो.
म्हणून सोन्या चांदीहूनही मौल्यवान असणारी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हळदी कुंकू आणि गंध. च म्हणजे चंदनाचा गंधसुद्धा आपल्याला देवपूजेमध्ये कामात येतो. तर नक्की आपण या दिवशी या गोष्टीची खरेदी करावी. तुमच्याकडे हळदी कुंकू असेल, चंदनाचा गंध असेल तरी पण गुढीपाडव्याच्या निमित्त आहे म्हणून या दिवशी ही गोष्ट नक्की खरेदी करा. दुसरी वस्तू तर ही आहे, गुढीपाडव्याला नवीन गहू, तांदूळ, डाळी, साखर किंवा गूळ खरेदी करणं अत्यंत महत्त्वाचं किंवा शुभ मानलं जातं. हे अन्नसंपन्नतेचं आणि लक्ष्मी कृपेचं प्रतीक मानलं जातं. घरामध्ये गुढीपाडव्याला जर आपण नवीन धान्य आणलं तर वर्षभर धनधान्याची कमतरता राहत नाही. आता भलेही तुमच्याकडे हे धान्य उपलब्ध असेल तरी पण एक गुढीपाडव्याचं महत्त्व आहे म्हणून अगदी थोडं थोडं तरी धान्य खरेदी करा आणि तुमच्याकडे जे धान्य आहे त्यामध्ये हे मिसळून ठेवू शकता. जसं की तुम्ही एखादी डाळ आणली, मग त्या डाळीमध्ये तुम्ही नवीन आणलेली डाळ मिसळून घ्यायची. सर्वप्रथम तुम्ही या सर्व धान्याची हवं तर पूजा करून घ्या, नंतर संध्याकाळी हे धान्य त्या त्या धान्यामध्ये तुम्ही मिसळून दिलं तरी चालेल. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी ताजे धान्य आपण जे आणतो तर अन्नसंपन्नता किंवा अन्नपूर्णा देवीची कृपा आपल्यावर कायम राहावी यासाठी ते आणायचं असतं. साखर आणि गूळ आणल्यामुळे घरामध्ये गोडवा आणि स्नेह वाढतो. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन झाड, त्यामध्ये एकतर तुळशीचं रोप, बेलाचं रोप किंवा एखाद्या फुलझाडाचं रोप आपण आणावं आणि ते आपल्या घरी जरूर लावावं. तुम्ही जर तुळशीचं रोप या दिवशी लावणार असाल किंवा बेलाचं रोप लावणार असाल तर त्याची पूजा अवश्य करा. आणि जेव्हा तुम्ही तुळशीचं रोप या दिवशी लावाल तर त्या तुळशीच्या रोपाबरोबर एक गोलगरगरीत खडासुद्धा किंवा एक गोलगरीत दगडसुद्धा तुम्हाला त्या तुळशीच्या मुळाशी पुरायचा आहे, जेणेकरून ते शालिग्रामचे प्रतीक आहे. या अर्थाने आपण तुळशी माता जेव्हा लावतो तिची एक प्रकारे आपण प्राणप्रतिष्ठा करतो, तर तिच्याबरोबर शालिग्रामसुद्धा हवेत, जेणेकरून त्या तुळशीला एक पूर्णत्व येतं. कारण शालिग्रामाशिवाय किंवा भगवान विष्णूंशिवाय तुलसी माता ही अपूर्ण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग ही जी झाडं आपण लावतो त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ स्पंदन राहतात. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडू देखील खरेदी करता येईल, वास्तुदोष आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी. तसंही आपण झाडूला माता लक्ष्मीचं रूप मानतो, तर माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण काही सोन्या चांदीचा शिक्का नाही आणू शकत, तर झाडू नक्कीच खरेदी करू शकतो. ही अत्यंत स्वस्तात मस्त मिळणारी माता लक्ष्मी स्वरूप असणारी वस्तू आहे म्हणजे झाडू. तर या दिवशी झाडू नक्की खरेदी करा. या दिवशी आपण गूळ आणि धने देखील खरेदी करू शकतो आणि गूळ आणि धने आपण देवघरामध्ये दिवसभर पूजेला म्हणून ठेवले तर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आपण हे थोडे थोडे गूळ आणि धने सर्वजण खाऊ खाऊ घे खाऊन घ्यायचे आहेत. आपलं आरोग्य यामुळं चांगलं राहतं आणि धने याचा अर्थ धन असाही होतो. आपण धनत्रयोदशीला देखील गूळ धने पूजतो, तर गुढीपाडव्याला सुद्धा आपण ते पूजले पाहिजे. थोडासा प्रसाद म्हणून सर्वजणांनी घ्यायचा आहे.
बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम गण गणपती नमः हा मंत्र जपल्यास संपत्ती आणि सुख शांती आपल्या घरामध्ये वाढते. गुढीपाडव्याला सोनं खरेदी करणे जर का शक्य नसेल तर काही परवडणाऱ्या शुभ गोष्टी खरेदी करून त्यांचा तितकाच चांगला परिणाम आपल्याला मिळवता येऊ शकतो. कमी खर्चात खरेदी खरेदी करण्याजोग्या शुभ वस्तू म्हणजेच त्यामध्ये आपण तांब्याचं किंवा पितळेचं एखादं छोटंसं नाणं घेऊ शकतो. अर्थातच त्यावर काहीतरी देवी देवतांची एक आकृती कोरलेली असायला हवी. एक सोन्याचा पर्याय म्हणून तांबं किंवा पितळ यातलं नाणं तुम्ही खरेदी करू शकता. आणि गुढीपाडव्याच्या त्या दिवशी तुम्ही नवीन एक वही आणि पेन हे खरेदी करू शकता. हळदी कुंकू लावून लक्ष्मीपूजन केलं तर आपल्या घरामध्ये आर्थिक स्थिरता येते. स्वस्तिक ओम श्री यांची धातू किंवा माती मातीची प्रतिमा देखील तुम्हाला खरेदी करता येईल. आपण जी चांदीचे पावलं घेतो माता लक्ष्मीची, तीही आपण त्या दिवशी आणू शकतो आणि उंबरठ्याला लावू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.